नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील दीनदयाळ नागरी सहकारी बँक मर्यादित अंबाजोगाईच्या वतीने युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या एकशे त्रेसष्टव्या जयंतीनिमित्त तीन दिवसीय व्याख्यानमालेला दहा जानेवारी रोजी सुरुवात झाली असून यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांची तर मुंबई येथील प्रमुख व्याख्याते पार्थ बावस्कर यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर दीनदयाळ बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख, संचालक शरयू हेबाळकर, मकरंद सोने सांगवीकर, प्राचार्य राघव धाट, किरण कांबळे, बिपिन क्षीरसागर, मुख्य कार्यकारी अधिकारी महेश शेळके यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीनदयाळ बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की यांनी केले.
बँकेच्या स्थापनेपासून किंवा त्यानंतर एखाद्या दुसऱ्या वर्षानंतर ह्या व्याख्यानमालेची सुरुवात झाली आणि ह्या व्याख्यानमालेचं सातत्य आपण आजपर्यंत टिकवून ठेवलेलं आहे. बँकेचं सांगायला झालं तर आज बँकेचा व्यवसाय आपण हजार कोटीपर्यंत जातो आहे. ते आठशे ब्याऐंशी कोटीचा आत्ता आपण व्यवसाय करतो आहे. नुकतीच बँकेची सोनपेठला आपण अठरावी शाखा काढली. ते आपल्या सगळ्यांच्या पाठबळावरती जशी मागच्या अनेक वर्षापासून व्याख्यानमाला तशीच चालू आहे, तशीच त्याचबरोबर बँकेचा पारदर्शक आणि स्वच्छ कारभारसुद्धा चालू आहे. त्यामुळे या व्याख्यानमालेला आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहा, अकरा व बारा जानेवारी असे तीन दिवस व्याख्यान होणार असून यात विविध विषय ठेवण्यात आले आहेत. दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबई येथील व्याख्याते पार्थ बावस्कर यांनी वंदे मातरम या विषयावर सुंदर मार्गदर्शन केले.
वंदे मातरम पाच शब्द आहेत ना, इथे व्यासपीठावर फक्त पाच शब्द लिहिलेले आहेत. त्याच्याबद्दल मी काय सांगणार आहे, काय कोणाला माहिती नाही. पाच शब्दांमुळे एकोणावीसशे सहा साली महाराष्ट्रात कीचकवध नावाचं नाटक बंद झालं. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, सेन्सॉरशिप हा इंग्रजी शब्द आज तुम्हाला माहिती आहे ना, सेन्सॉर करायला लागतो. आपल्याकडे रंगभूमीवरती एखादं नाटक आणायचं असेल, एखादा चित्रपट घ्यायचा तर सेन्सॉर सर्टिफिकेट घ्यायला लागायचं. सेन्सॉरशिप हा प्रकार वंदे मातरममुळे आपल्या देशात सुरू झाला. जर त्या सभागृहात त्यांना त्या कीचकाच्या रूपात ब्रिटिश दिसले नसते, सैरंध्रीच्या रूपात भारतमाता, बिचारी भारतमाता, अबला भारतमाता दिसली नसती, तर ब्रिटिशांना नाटक बंद करायला लागलं नसतं. आणि सेन्सॉरशिप या प्रकाराची सुरुवात वंदे मातरमच्या गायनामुळे झाली नसती.
किती सांगू या वंदे मातरमचे आपल्या देशावरती अनंत उपकार आहेत, ते मी आपल्याला सांगत होतो. बंकिमचंद्रांना ते वाटलं की या सगळ्या संन्याशांच्या माध्यमातून देश घडेल असं म्हणून त्यांनी आधी वंदे मातरम लिहिलंय आणि त्याच्यानंतर आनंदमठ लिहिलेलं आहे. आपल्याला आठवत असेल, मी आपल्याला सुरुवातीला म्हणालो तीन टप्पे आहेत त्याच्या लेखनाचे. अतिशय अस्वस्थ होते, शाळेत त्यांना हीनत्वाची वागणूक दिलेली होती आणि त्या वागणुकीतनं ते वाढत होते. ब्रिटिशांची नोकरी करत होते, डेप्युटी मॅजिस्ट्रेट ते झालेले होते. आणि एक प्रसंग त्यांच्या आयुष्यात इतका महत्त्वाचा घडला, त्यांनी तो प्रसंग सांगितलाय कुणाला, ज्या विवेकानंदांच्या नावे तुमची व्याख्यानमाला आहे ना, त्या विवेकानंदांचे गुरु आमचे रामकृष्ण परमहंस. रामकृष्ण परमहंसांकडे एक दिवस बंकिमचंद्र गेले आणि बंकिमचंद्र रामकृष्णांनी त्यांना प्रश्न विचारला की तू बंकिम कसा झालास रे? आपल्याला आश्चर्य वाटेल, बंकिम या शब्दाचा बंगालीतला अर्थ वाकडा असा आहे. बंकिम म्हणजे वाकडा. तर मला वाकडा म्हणजे असा तिरसट, वाकडी वस्तू जर आपण बघितली तर त्याचा धक्का लागतो ना पटकन. तर त्यांनी असं विचारलं, उपरोधाने विचारलं रामकृष्ण परमहंसांनी म्हणजे विवेकानंदांच्या गुरूंनी, की तू बंकिम कसा झालास, म्हणजे तू असा वाकडा कसा झाला, तुझ्यात असा उपरोध कसा आला? तर त्यांनी उत्तर दिलं आणि त्यांनी विवेकानंदांच्या गुरूंना रामकृष्णांना तो प्रसंग सांगितला. तो म्हणाले, मी मॅजिस्ट्रेट होतो आणि माझी बग्गी अशी जात होती, ज्या रस्त्यानं माझी बग्गी जात होती त्याच्या बाजूच्या मैदानावरती एक क्रिकेटची मॅच सुरू होती आणि त्या क्रिकेटच्या मॅचमध्ये एक ब्रिट ते सगळे ब्रिटिश अधिकारी, क्रिकेट हा ब्रिटिशांचा खेळ आहे, तर ते सगळे ब्रिटिश अधिकारी क्रिकेट खेळत होते. जो फिल्डिंग करणारा तो ब्रिटिश मुलगा होता, फिल्डिंग करणारा जो तिथला माणूस होता, एका त्या बॅट्समननी बॉल इतका जोरात मारला की त्या मैदानाच्या बाहेरच्या रस्त्यावर बॉल येऊन पडला. आणि तो बॉल बाहेर येऊन पडल्यानंतर काय झालं, तर बॉल बाहेर येऊन पडल्यानंतर तिथला क्षेत्ररक्षण करणारा एक ब्रिटिश अधिकारी बाहेर आला आणि तो रस्त्यावरनं बॉल उचलायला लागला. तो बॉल उचलायला लागल्यानंतर समोरनं माझी बग्गी येत होती, मॅजिस्ट्रेट, मी डेप्युटी मॅजिस्ट्रेट होतो, माझी बग्गी येत होती आणि माझी बग्गी येत असल्यामुळे लोकांनी रस्त्यावरनं बाजूला करायला सुरुवात केली आणि तो बॉल उचलतोय, तो उचलता उचलताना त्याला समोर दिसलं आणि मी रस्त्यावरती क्रिकेटचा बॉल उचलतोय, तो साधा पोलीस होता आणि एक असा मॅजिस्ट्रेट बग्गीतनं असा इतक्या भरधाव वेगाने येतो, इतक्या डौलाने येतो आणि तो आत त्यांनी डोकून बघितलं तर तो भारतीय असतो. माझ्यापेक्षा वरचढ पद या देशात एका भारतीय मुलाला मिळतं, यानं त्याचा इतका राग अनावर झाला, संताप अनावर झाला की त्यानं ती बग्गी थांबवली आणि बग्गी थांबवल्यानंतर आत बसलेल्या बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांना शिवीगाळ केली, म्हणजे तुम्ही भारतीय लोक लायकी आहे का तुमची, असं तो बोलायला लागला त्यांना. आणि तेव्हा बंकिमचंद्रांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी तशीच बग्गी आपल्या घरी आणली. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते कार्यालयामध्ये गेले आणि कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ज्या पोलिसांनी, अतिशय कनिष्ठ दर्जाचा तो पोलीस होता ज्यांनी शिवीगाळ केलेली होती, त्याच्या विरुद्ध खटला भरला आणि त्याला जाहीरपणे खटला भरल्यानंतर बंकिमचंद्रांची माफी मागायला लावली. त्या
युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येते.
या व्याख्यानमालेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. पहिल्या दिवशीही उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्रतिभा गोस्वामी यांनी तर पद्य मीरा मुळे यांनी गाऊन परिचय अमोल देशपांडे यांनी करून दिलाय. तर आभार ओंकार कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम करण्यात आलाय. यावेळी या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, त्याचबरोबर बँकेचे कर्मचारी तसेच नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.